नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री बाबासाहेब गणपतराव इंगोले यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात जिजामाता नगर, काळे एसटीडी जवळ, हिंगोली येथील श्री बाबासाहेब गणपतराव इंगोले यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर झाला आहे. ते अन्नपूर्णा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, बासंबा, तालुका जिल्हा हिंगोली येथे कार्यरत असून त्यांनी इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या शाळा 12वी पर्यंत केली. शाळेमध्ये YCMOU चे पदवी शिक्षण सुरू केले. रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. गणित विषयाचा बोर्डाचा निकाल सतत 3 वर्ष 100% केला. शाळेमध्ये केंद्र शासनाची ATL lab स्थापन केली. शाळा सिद्धीमध्ये शाळा ए ग्रेडमध्ये आणली. राज्यस्तरीय मुख्याध्यापकचे यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेऊन जिल्ह्यावर मार्गदर्शक म्हणून चार वेळा कार्य. त्यांच्या या शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री बाबासाहेब गणपतराव इंगोले यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब गणपतराव इंगोले यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.